तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर नगरपालिकेचा आजचा 17 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. या दिवशीही किती प्रमाणामध्ये गर्दी होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र दोन्ही जे विद्यमान आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे असतील आणि विद्यमान महायुतीचे आमदार अमोल खताळ सर यांनी उमेदवारी आणि नगराध्यक्ष पदाचा सस्पेन्स शेवटच्या क्षणापर्यंत कायम ठेवलेला आहे. मात्र काँग्रेसतून या नगरपालिका निवडणुकीमध्ये पंजा ह्या चिन्हावरती उमेदवारी जवळपास लढणार नसल्याचे स्पष्ट संकेत आपल्याला मिळताना दिसत आहेत. मात्र जे विधान परिषदेचे आमदार आहेत सत्यजित तांबे हे नवीन एक चिन्ह घेऊन या नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र दोन्ही बाजूने उमेदवारांची मोठी मागणी या नगरसेवक पदासाठी असल्या कारणानं अनेक जे इच्छुक आहे यांचा हिरमोड या ठिकाणी झालेला आहे आणि साधारणतःपणे आता 9:30 वाजून गेलेले आहेत. मात्र अजूनही उमेदवारी अर्ज जो भरण्याचा कार्यक्रम आहे हा दोन्ही बाजूकडून चालू आहे आणि जवळपास काल 13 अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी दाखल केलेले आहेत. मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये अपक्ष येणार आहे. मात्र जे सत्ताधारी आमदार आहेत महायुतीचे अमोल खताळ यांच्याकडूनही आज दुपारपर्यंत नगराध्यक्ष पदासह सर्व नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया रात्री त्यांच्या उशिरा कार्यालयात सुरू होती. त्याचबरोबर आमदार सत्यजित तांबे यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणावरती जे इच्छुकांची संख्या होती, मात्र या निवडणुकीमध्ये सत्यजित तांबे यांनी नवीन व्हिजन टेक्नॉलॉजी अवलंबत अनेक मातबरांना धक्का दिल्याचं बोललं जात आहे. जवळपास जुने जे नगरसेवक आहे यांची संख्या अतिशय नगण्य या नगरपालिकेमध्ये तिकीट वाटपात दिसते. मात्र सत्यजित तांबे यांनी नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि महायुतीतूनही अनेक नवीन चेहरे ज्यावेळेस संगमनेरमध्ये सत्तांतर झालं त्यानंतर पहिल्यांदाच महायुतीचा आमदार म्हणून या संगमनेरकरांना मिळाला आणि आमदार अमोल खताळ यांच्या रूपानेही महायुती म्हणून ही संगमनेर नगरपालिकेची पहिलीच निवडणूक त्यांची असणार आहे आणि तीही अनेक नवीन चेहरे त्यामध्ये दिले जाणार आहेत. मात्र महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण याचा सस्पेन्स मात्र महायुतीमध्ये मोठा आहे आणि विधान परिषदेचे आमदार जे आहेत सत्यजित तांबे यांच्या ज्या पत्नी आहे मैथिली तांबे यांना हा उमेदवारी अर्ज नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी हा जाहीर झालेला आहे. जवळपास त्यांनी त्या पार्श्वभूमीवर मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत आणि साधारणतःपणे आज दुपारी 12 ते 1 आणि शेवटची जी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे ही 3 वाजेपर्यंत आहे. या काळात या संगमनेरच्या नवीन नगरवरती मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या असणार आहे. त्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं बंदोबस्तही लावलेला आहे आणि आज 3 वाजेपर्यंत संगमनेर नगरपालिकेत दोन्ही मातब्बर आमदारांकडून कोणत्या चेहऱ्यांना संधी मिळते, अधिकृत तिकीट मिळत आहे हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.